नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता बऱ्याचशा शेतकऱ्यांना अद्याप मिळाला नाही व PM किसानचा 20वा हप्ता मिळालेला आहे. त्यामुळे शेतकरी चिंतित आहेत की नमो शेतकरी योजना बंद झालेली आहे का? तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना बंद नाही झालेली आणि संपूर्ण प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. त्याचबरोबर नमो शेतकरीचा हप्ता किती येणार आहे हे पण सांगणार आहे. पण त्याआधी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका, कारण की शेतकरी मित्रांनो प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत माहितीपूर्ण मी तयार करतो, पण तुमच्यापर्यंत पोहोचला नाही तर तुम्हाला माहिती मिळणार नाही. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता व्हिडिओ सुरुवात करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे जे काही PM किसानचा 6वा हप्ता मिळाला आहे तेव्हापासून आतापर्यंत 4 महिने होऊन गेलेले आहेत, पण नमोचा 7वा हप्ता मिळाला नाही. दर 4 महिन्यात तुम्हाला नमो शेतकरी असो किंवा PM किसान असो 2000 रुपये तुमच्या खात्यावर जमा होतात. पण शेतकरी मित्रांनो, या बारीच्या हप्त्याला काहून विलंब झाला आहे, काहून उशीर झालेला आहे हे सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, लाडकी बहीण योजना असो किंवा शेतकऱ्यांची कर्जमाफी असो किंवा पीक विमा असो, या घोटाळ्यामध्ये या लाडक्या बहिणीच्या पैशामुळे जे काही नमो शेतकरीसाठी लागणारं बजेट आहे तेच निर्माण नाही, म्हणजे की निर्माण झालं तर पण ते दुसरीकडे वापरण्यात गेलं होतं. त्यामुळे आता शेतकऱ्यांना जे काही नमोचा 7वा हप्ता होता ते लवकरात लवकर मिळणार आहे, ते म्हणजे 15 ऑगस्ट या रोजी तुम्हाला मिळणार आहे. पण नेमका किती मिळणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, पावसाळी अधिवेशनामध्ये तर काही साफ नाही सांगण्यात आलं की इतका मिळणार तितका मिळणार, पण मिळणार इतकं जाहीर करण्यात आले. पण शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान तुम्हाला आश्वासन दिले की नमो शेतकरीमध्ये वाढ करण्यात येईल आणि ती वाढ कमी जास्त नाही तर 3000ची करण्यात येईल. म्हणजेच की तुम्हाला प्रत्येक हप्ता 2000 रुपये मिळतो, वर्षाकाठीला तुम्हाला 6000 रुपये लाभ मिळतो. पण इथून पुढे जर वाढ झाली असती तर तुम्हाला मिळणार 9000 रुपये वार्षिक लाभ व प्रत्येक हप्ता 3000 रुपयाचा. तर अशा प्रकारची वाढ होणार होती, पण अद्याप काय झाली नव्हती. म्हणून आता हे जे काही 7वा हप्ता मिळणार आहे त्याबरोबर तुमची वाढ बी होऊ शकते. आणि शेतकरी मित्रांनो, काही यूट्यूबर सांगितलं की नमोसोबत 7व्यासोबत 8वा पण हप्ता मिळणार, कारण की नमोच्या 7व्या हप्त्याची तारीख होऊन 8व्या हप्त्यापर्यंत आली म्हणून हा 8वा हप्ता मिळणार. शेतकरी मित्रांनो, तसं शक्यच नाही, एकदा 2 हप्ते मिळत नाहीत. जे काही एकदा तुमची तारीख आहे त्या टायमावर केला एकच हप्ता तुमच्या खात्यावर जमा होतो. तर मित्रांनो, PM किसानचा 20वा हप्ता कसा तुम्हाला जमा झाला, तर नमो शेतकरीचा 7वा हप्ता एकच तुमच्या खात्यावर पाहायला मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, तो किती येईन हे नाही सांगता येतात, 2000 येऊ शकतो, 3000 येऊ शकतो किंवा 4000 येऊ शकतो. ते सरकारने जर वाढ केली तर वाढू शकतो आणि सरकारने जसं तर ठेवलं तर 2000 रुपये तर येणारच आहेत. पण शेतकरी मित्रांनो, काही असे कागद आहेत जे की तुम्ही जर तुमच्या PM किसान किंवा नमो शेतकरीसाठी जोडले नाही, काढले नाही तर तुम्हाला यापासून वंचित राहावे लागणार आहे. ते कोणकोणते तर समजत पहिले Aadhaar card update. Aadhaar card update नसल्यावर कोणत्याच योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यानंतर दुसरे कागदपत्र म्हणजे की आधार कार्ड बँकला लिंक पाहिजे, तर तुमचे DBTद्वारे तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार. बऱ्याचशा शेतकऱ्यांचे आधार कार्डला अपडेट असतात पण बँकला लिंक नसतात, त्यामुळे पैसे खात्यावर जमा होत नाहीत.
त्यानंतर तिसरी प्रॉब्लेम म्हणजे की नमो शेतकरी आणि PM किसान या दोन्ही योजनेसाठी लँडची प्रॉब्लेम खूप महत्त्वाची आहे, कारण की तुमची जमिनीचा सातबारावरूनच तुम्हाला पात्र केले जाते तुम्ही शेतकरी आहेत का नाही, आणि ती सातबारा अपडेट करायला ती म्हणूनच ती लँडची प्रॉब्लेम म्हणून सांगण्यात येते. आणि लँडची प्रॉब्लेम आल्यानंतर तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे आणि लँडची प्रॉब्लेम दुरुस्त करायची. चौथा आणि अत्यंत महत्त्वाचा नवीन अपडेट येते म्हणजे की फार्मर ID. Farmer ID म्हणजे शेतकरी मित्रांनो शेतकरी ओळखपत्र, जे की प्रत्येक शेतकऱ्यांना कंपल्सरी काढणे आहे. जर तुमच्यापाशी नसेल तर तुम्हाला पीक विमा पण भरता येणार नाही आणि शासनाच्या नवीन नवीन योजनेचा लाभ पण घेता येणार नाही आणि PM किसान नमो शेतकरीचा पण लाभ नाही घेता येणार त्यामुळे फार्मर ID आपले आधार कार्ड दाखवून तुमची फार्मर ID निघून जाते. लवकरात लवकर काढून घ्या. तुम्हाला 7वा हप्ता 15 ऑगस्ट रोजी तुमच्या खात्यावर पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना किंवा पाहुण्यांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येक अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. भेटूया नेक्स्ट मध्ये, तोपर्यंत धन्यवाद.